पिंपरी चिंचवड महापालिकेचा प्रभाग क्रमांक 16 म्हणजे एकेकाळची खेडेगावी, परंतु आता उच्चभ्रूंच्या इमारती व बंगल्यांनी अर्थात सिमेंटच्या जंगलांनी भरलेला परिसर म्हणून ओळखला जातो. 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत जसे आरक्षण पडले होते तसेच सेम आरक्षण योगायोगाने इथे पडलेत. बाळासाहेब ओव्हाळ, संगीता भोंडवे हे भाजपचे तर प्रज्ञा खानोलकर आणि मोरेश्वर भोंडवे हे राष्ट्रवादीचे असे चौघे जण या प्रभागातून निवडून आले होते. वाल्हेकरवाडीचा अर्धा भाग, गुरुद्वारा, शिंदे वस्ती, रावेत, विकासनगर, मामुर्डी, किवळे व सोसायट्यांनी वेधलेला परिसर या प्रभागात येतो. बाळासाहेब ओव्हाळ यांनी मागील वेळी भाजपच्या कमळ चिन्हावर विजय मिळवला असला तरी सध्या ते शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं दिसून येत आहे. मध्यंतरी विधानसभा निवडणूक लढून भाजपला त्यांनी दूर लोटल्याचं दिसून आलं होतं. ते कुठल्या पक्षातून लढणार याबद्दल संदिग्धता कायम आहे. तर मागील वेळी राष्ट्रवादीमधून लढलेले नवनाथ लोखंडे यांनी घड्याळ काढून ठेवत महायुतीत जाण्याची तयारी चालवली आहे. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका प्रज्ञा खानोलकर या पुन्हा दुसऱ्यांदा तयारीला लागल्यात. त्यांचे काका मनोज खानोलकर हे देखील तयारीत असून खानोलकर कुटुंबापैकी कोणालाही तिकीट मिळालं तरी त्यांची तयारी असल्याचं दिसून येत आहे. तर महिला सर्वसाधारण गटातून भाग्यश्री तरस व नवनाथ तरस हे दोघे पती पत्नी शिवसेना उबाठा पक्षातर्फे तयारी करतायत. मागील वेळी हुकलेला पराभव भरून काढण्याचा चंग त्यांनी बांधलाय. तसेच मावळ लोकसभा युवा सेनेचे प्रमुख राजेंद्र तरस यांच्या पत्नी ऐश्वर्या तरस यांनीही महिलांचे मेळावे घेत संघटन बांधण्यास व गाठीभेटींवर जोर दिलाय. अनुसूचित जाती गटातून धर्मपाल तंतरपाळे मागील वेळी अपक्ष राहिले होते. यंदा रिपब्लिकन पक्षाला जागा सोडावी व तिकीट मिळावे यासाठी भाजपच्या नेतृत्वाकडे त्यांनी मागणी केली आहे. शिवसेनेतर्फे मागील वेळी लढलेले दीपक भोंडवे यंदा तयारीला लागलेत. रावेतसाठी स्वतंत्र पिनकोड हवा यासाठी त्यांनी मोठा पाठपुरावठा केला असल्याचं सांगितलं जात आहे. दिलीप राऊत, जयाताई राऊत, शिल्पा राऊत याचबरोबर दिलीप परदेशी, बाळासाहेब तरस हे देखील तयारीत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीचे मोरेश्वर भोंडवे हे आमदारकीसाठी प्रयत्नशील असून विधानसभा निवडणुकीला अद्याप 4 वर्षांचा कालावधी असल्याने तोपर्यंत नगरसेवक म्हणून पालिका सभागृहात जाण्याच्या ते तयारीत आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं की प्रभाग क्रमांक 16 मधून यंदा कोण गुलाल उधळणार आणि कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार? तसेच आणखीन कोणाची हवा या प्रभागात आहे का तेही सांगायला विसरू नका आणि पाहत रहा PCMC news.